जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती 2022-23मध्ये पोलीस आयुक्त कार्यालय ठाणे शहरचे लेखीचे मार्क जाहीर झालेले आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की सेफ स्कोअर किती असणार आहे, कट ऑफ किती जाऊ शकतो प्रत्येकच कास्टचा, कारण की जागा जास्त आहे आणि 90+ मार्क घेणारे विद्यार्थी किती आहे, 91 मार्क घेणारे किती विद्यार्थी आहे, 90 मार्क घेणारे किती विद्यार्थी आहे आणि हे सर्व मार्क बघून नेमका कट ऑफ किती जाऊ शकतो, सेफ स्कोअर किती असू शकतो. तर विद्यार्थी मित्रांनो, सेफ स्कोअरसुद्धा तुम्हाला सांगणार आहोत आणि कट ऑफसुद्धा सांगणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. यानंतर आपला दुसरा एक कट ऑफ येईल विद्यार्थी मित्रांनो, जवळपास आज सायंकाळी 5 वाजेपर्यंत आणि त्याच्यामध्ये आपण 100% किंवा 99% तुम्हाला एक्झॅक्ट कट ऑफसुद्धा काढून देणार आहे कास्टनुसार. तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, काही सूचना दिलेल्या आहे, या सूचना तुम्ही वाचल्या असतीलच, आपण काही त्यामध्ये वेळ वाया घालवत नाही. डायरेक्ट आपण मार्क बघूया सुरुवातीला. तर बघा, Office of the Commissioner of Police Thane City Police Constable Recruitment 2022-23 written test chest number wise result, म्हणजे आपला मार्क आलेले आहे. आणि बघा इथे विद्यार्थ्यांना कशा प्रकारे मार्क पडलेले आहे. तर बघा, 89 मार्कवाला विद्यार्थी आहे, 82, 83, त्यानंतर बघा 80 मार्कवाला विद्यार्थी आहे, अबसेंटची सुद्धा संख्या दिसते यामध्ये. त्यानंतर बघा 87 आणि 81, ठीक आहे. त्यानंतर 82, 84, त्यानंतर पुढे बघा आपण जर बघायला गेलो तर यामध्ये 90+ मार्क घेणारे किती विद्यार्थी आहे, काय आहे. तर बघा 88 मार्कवाला विद्यार्थी आहे. त्यानंतर पुढे जर आपण दुसरं पेज चेक केलं तर 88 आणि 86 बघा लागोपाठ मार्क आहे. आणि इथे बघू शकता 82, 65, त्यानंतर 81 मार्कवाला विद्यार्थीसुद्धा दिसतोय. 92 92 मार्कवाला विद्यार्थी बघा 2 आहे, लागोपाठ विद्यार्थी आहे, 92 92 मार्क घेणार आहे, ठीक आहे. सारखेच मार्क आहे दोघांना पण. 86 88 मार्कवाला तुम्हाला दिसत असेल. त्यानंतर बघा पुढे जर आपण चेक केलं तर 80 मार्कवाला विद्यार्थी दिसतो. आपण फक्त 10 पेज पाहूया आणि महिलांचे 4-5 पेज बघूया, त्यावरूनच तुम्हाला मी अंदाजित कट ऑफ सांगणार आहे. कारण की खूप मॅसेज येत आहे रात्रीपासनं. ही यादी बहुतेक मला वाटतं रात्री झाली. आपल्याला 84 आणि 83 मार्क दिसतील इथे बघू शकता. त्यानंतर पुढे जर आपण बघायला गेलो तर यामध्ये 80 मार्कवाला विद्यार्थी दिसतो आहे, 80वाला परत दिसला आहे. त्यानंतर इकडे बघा 85 मार्कवाला विद्यार्थी आहे, 84, 89वाला विद्यार्थी आहे. पुढे जर आणखी चेक केलं तर 84, 86, 80. त्यानंतर पुढे जर आपण आणखी पुढे जर चेक केलं तर लागोपाठ मार्क घेणारे विद्यार्थी बघा 85, 83, 83. त्यानंतर पुढे जर आपण चेक केलं तर 88, 88. त्यानंतर पुढे आणखी चेक करूयात आणि 64 मार्कवाला विद्यार्थी दिसतोय. त्यानंतर पुढे जर बघायला गेलो आपण तर 83, 82, 92वाला परत दिसलेला आहे, बघू शकता. 88वाला विद्यार्थी आहे. पुढे आणखी चेक केलं तर 90वाला विद्यार्थी दिसला आहे आपल्याला, 87 गुण घेणारा विद्यार्थी आहे. पुढे आणखी चेक करूयात, 89 मार्कवाला विद्यार्थी आहे. त्यानंतर बघा आणखी आता आपण 8 पेज टोटल पुरुषांची चेक केले, आता महिलांची चेक करूया, किती मार्कवाले महिला विद्यार्थिनी आहे. तर बघा 88 मार्क घेणारी महिलासुद्धा आहे, 84वाली विद्यार्थिनीसुद्धा आहे. त्यानंतर बघा 80 मार्कवाली विद्यार्थिनी आहे. त्यानंतर बघा 77 77 गुण घेणारी दोन्ही महिला आहे, लागोपाठ मार्क पडलेले आहे. त्यानंतर बघा 71 मार्कवाली महिला उमेदवार आहे. पुढे जर आपण चेक केलं तर यामध्ये 80, 82 मार्कवाली महिलासुद्धा आहे. त्यानंतर पुढे जर आणखी चेक केलात तर यामध्ये आणखी पुढे बघूया 89 मार्क घेणारी महिलासुद्धा आहेत, बघू शकता आपण. त्यानंतर बघा पुढे आणखी चेक करूयात. सर्व काही डिसायडिंग फॅक्टर ठरणार आहे विद्यार्थी मित्रांनो, तो म्हणजे तुमचं ग्राउंड, कारण की लेखीमध्ये जवळपास तुम्हाला सांगतोय की तुम्हाला चांगल्या प्रकारे मार्क पडलेले आहे. जे पण विद्यार्थी 87च्या पुढे असतील, तुमचं मी सुरुवातीपासूनच सांगतोय, जेव्हापासून पेपर दिलेला आहे झालेला आहे ह्या ठाण्याचा, त्यापासून सांगतोय की डिसायडिंग फॅक्टर तुमचं ग्राउंडच ठरणार आहे. कारण की 2 मार्क 1 मार्कसुद्धा तुम्हाला फायद्याचा ठरणार आहे ग्राउंडचा. आणि NCC जर तुमचं असेल तर काही पाहावंच नाही लागत, तुम्ही तसेच मेरिट लिस्टमध्ये बसणार आहात. तर चला आता आपण मेरिट बघूया नेमका किती जाऊ शकतो प्रत्येक कास्ट. तर बघा आपण बघूया नेमके मार्क कोणत्या म्हणजे 90+ मार्क घेणारे किती विद्यार्थी आहेत. तर बघा ठाणे सिटी लेखी गुण बघा 90+ जवळपास 260 मुलं आहे. ठीक आहे, आपल्याकडे जागा आहे 666. ठीक आहे, तर त्या मानाने 260 विद्यार्थी काही खूप झालेले नाही आहे. इथे डिसायडिंग फॅक्टर तुम्हाला मी सुरुवातीला सांगतो की ग्राउंडच ठरणार आहे. त्यानंतर बघा 89 वर जेवढे विद्यार्थी आहे 89 मार्क घेणारे फक्त, म्हणजे हा आकडा 89 मार्क घेणारे विद्यार्थी जवळपास 60 ते 70 आहे. त्यानंतर बघा 95 मार्क घेणारे विद्यार्थी 10 कॅन्डिडेट आहे, 94 मार्क घेणारे 15 आहे, 93 मार्क घेणारे 32 आहे, 92 मार्क घेणारे 38 आहे, 91 मार्क घेणारे 71 आहे. त्यानंतर बघा 88 उमेदवार हे 90 मार्क घेणारे आहे आणि 89 ते 89 मार्कवाले आपण बघितलेले आहे 60 ते 70 आहे. आता बघा ओपन मेरिट हा 134+ जाऊ शकतो. आपण सुरुवातीलाच पेपर जेव्हा झाला होता तेव्हा तुम्हाला सांगितलं होतं की 135च्या आसपास हा आकडा इकडे पण जाऊ शकतो आणि पुढे पण जाऊ शकतो, पण ह्याच आसपास तुम्हाला ओपन मेरिट पाहायला मिळणार आहे सर्वसाधारण. महिलांचा किती जाऊ शकतो, काय जाऊ शकतो ते सुद्धा आपण बघूया. तर महिलांचा जो ओपन मेरिट आहे तो 130 प्लसच जाऊ शकतो. ठीक आहे, महिलांचा ओपन मेरिट. त्यानंतर बघा 89 आणि 88 या दरम्यान जवळपास विद्यार्थी आहेत 200+. ठीक आहे, म्हणजे 88 ज्याचा ज्याचा स्कोर आहे, म्हणजे पुरुष उमेदवारांचा सर्वसाधारण म्हणून म्हणतो आहे, त्यांचं ग्राउंड हे डिसायडिंग फॅक्टर ठरणार आहे. आता तुमचं ग्राउंड जर 41 असेल तर तुम्ही सेफ झोनमध्ये असेल, म्हणजे 41च्या पुढे. ठीक आहे, 41च्या पुढे, मागे आपण म्हणत नाही आहे, 41च्या पुढे जे कास्टमध्ये विद्यार्थी आहे त्यांचं गोष्ट करतो आहे आपण. आणि ज्यांचं ज्यांचं ग्राउंड 45 किंवा 43 या आसपास असेल आणि तुमची लेखी 90च्या पुढे असेल तर तुम्ही ओपनमध्ये 80% सेफ झोनमध्ये असू शकता. हा एक अंदाज सांगतो आपण, एक्झॅक्ट Cuttoff आपला आज सायंकाळी 5 वाजता येईल. ठीक आहे, आता बघा, महिला उमेदवारांचं लेखी जर 85 किंवा 84च्या आसपास असेल आणि तुमचं ग्राउंड 41च्या आसपास असेल तर तुम्ही सेफ झोनमध्ये असू शकता. ओपनमध्ये जवळपास जवळपास सांगतो आहे, एक्झॅक्ट सांगत नाही आहे. ओपनमध्ये शेवटी शेवटी 1-2 कॅन्डिडेट या मार्कवर बसू शकतात, पण कास्टमध्ये जर तुम्हाला एवढे मार्क असतील तर तुम्ही 100% तुम्ही या रेंजमध्ये, उदाहरणार्थ SCBC असो, OBC असो, ज्या हाय कास्ट जातात, NTD वगैरे झाले, यांच्यासाठी हे मार्क एकदम सेफ झोनमध्ये असणार आहे महिलांसाठी. ओपनमध्ये जर सांगायचं झालं महिलांना तर तुम्हाला ओपनमध्ये आपण तुम्हाला सांगितलेला आहे 130चा आकडा आहे. 130 प्लस तुम्हाला जर मार्क असतील, प्लस म्हणतोय, तर तुम्ही सेफ झोनमध्ये असणार आहे. आता इथे डिसायडिंग फॅक्टर ठरणार आहे परत एकदा NCC आणि तुमचे ग्राउंड मार्क. तर बघा, हा एक अंदाज काढलेला, अंदाज काढणे आणि एक्झॅक्ट Cuttoff काढणे यामध्ये खूप जमीन आसमानचा फरक असतो. म्हणून म्हणतोय की थोडा वेट करा. आपण आज 5 वाजेपर्यंत तुम्हाला किंवा सायंकाळी 6 वाजेपर्यंत आपला व्हिडिओ येईल आणि त्यामध्ये आपण एक्झॅक्ट Cuttoff काढण्याचा प्रयत्न करू. जवळपास 99% तुम्हाला आपण एक्झॅक्ट Cuttoff काढून देणार आहे. 99% यासाठी म्हणतोय कारण की आपल्याकडे NCCचे मार्क नाही आहे. ठीक आहे, नाहीतर NCC जर मार्क्स आपल्याकडे असते तर आपण 100% सुद्धा काढून दिलेलं असतं. ठीक आहे, तर म्हणून वेट करा आणि जवळपास तुम्हाला आज सायंकाळपर्यंत तुम्हाला आपण Cuttoff काढून देणार आहे. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंत. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या, लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. धन्यवाद.